रणरागिणी तुम्ही पुण्यश्लोकी, जपलात वारसा शिवरायांचा, करुणी जीर्णोद्धार 12 ज्योतिर्लिंगाचा, जिवंत ठेवला स्वाभिमान हिंदुत्वाचा. छत्रपती श्री शिवाजी महाराज व पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीत संपन्न होत असलेल्या विवाह सोहळ्याचं समस्त कोरडे परिवार व पुंजारे परिवाराच्या वतीने आपणास सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी आरती कैलासवासी धारोजी नारायण कोरडे यांची नात व श्री भानुदास धारोजी कोरडे यांची ज्येष्ठ कन्या, राहणार शेवडी जहांगीर, तालुका मानवत, जिल्हा परभणी व तसेच चिरंजीव आबासाहेब कैलासवासी मारोतराव पुंजारे यांचे नातू व श्री धनाजी मारोतराव पुंजारे यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार जलालपूर, तालुका जिल्हा परभणी यांचा विवाह बंधनाचा सोहळा सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 35 मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. विवाहस्थळ शेवडी जहांगीर.